तर एक मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येते. भारतीय नर्स निमिषा प्रियाची फाशीची शिक्षा अखेर स्थगित झाली आहे. एक मोठं यश भारताला प्राप्त झालेलं आहे, कारण भारताची कूटनीती ही यशस्वी ठरली आहे. साथीदार तलाल अब्दो महदी या प्रकरणी हा महत्त्वाचा निर्णय समोर आलेला आहे. 2020 साली मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्यात आलेली होती आणि अखेर भारतीय नर्स निमिषा प्रिया हिची फाशी आणि फाशीची शिक्षा स्थगित झालेली आहे. या संदर्भात वारंवार प्रश्न उपस्थित केले जात होते. अधिक माहिती घेऊयात, निनाद झारे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. निनाद, कूटनीती केलेली होती आणि ती यशस्वी ठरलेली आहे, भारताला मोठं यश मिळालेलं आहे, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, आपण जर पाहिलं तर 2023 साली निमिषा प्रिया या केरळमधल्या नर्स होत्या, त्यांना येमेनमध्ये एका उद्योगपतीची हत्या केल्याप्रकरणी फाशीची शिक्षा झाली होती. तेव्हापासून भारताकडून विविध पातळ्यांवरती निमिषा प्रिया यांची फाशीची शिक्षा ती स्थगित करण्याची किंवा त्यांना ती त्याच्यातून त्यांना मुक्ती मिळावी यासाठी प्रयत्न केले जात होते, पण त्याला काही यश येत नव्हतं. शेवटी 16 जुलै म्हणजे उद्याच्या दिवशी निमिषा प्रिया यांना फाशी देण्यात येणार होती. त्याआधी काल सकाळी 10:30च्या सुमारास परराष्ट्र विभागाने येमेनच्या दूतावासाशी आणि येमेनमधील परराष्ट्र विभागाकडे अशी विनंती केली की तिची फाशी स्थगित करण्यात यावी. त्यानुसार आज सकाळी पुन्हा येमेनकडून उत्तर आलेलं आहे की आपण ही फाशीची शिक्षा तुर्तास स्थगित करण्यात आलेली आहे. त्या पुढची तारीख अजून ठरलेली नाही फाशीची, पण या काळामध्ये निमिषा प्रिया यांचे जे कुटुंबीय आहेत ते ब्लड मनी अर्थात ज्यांची हत्या झाली होती त्यांच्या कुटुंबियांना पैसे देऊन त्यांचं कॉम्पन्सेशन त्यांना हे देऊन पैसे देऊन ते या प्रकरणी सेटलमेंट करण्याच्या प्रयत्नात आहेत आणि तो प्रयत्न जर यशस्वी झाला तर निमिषा प्रिया यांची सुटका होऊन त्यांना भारतात आणता येईल. पण आता जरी ब्लड मनीच्या प्रस्तावाला मान्यता देण्यात आलेली नाही, त्याविषयी आता काय घडतं हे आपल्याला बघावं लागणार आहे. पुढच्या काही दिवसात त्याविषयी सुद्धा घडामोडी घडतील. या प्रकरणी सुप्रीम कोर्टात सुद्धा याचिका दाखल करण्यात आली, भारतीय सुप्रीम कोर्टात. त्याविषयीची सुनावणी आता 19 तारखेला होणार आहे. त्यावेळी सरकार काय घडलं नेमकं याविषयीची माहिती देईल आणि आपल्याला कळू शकेल की निमिषा प्रिया यांचं पुढे काय होणार आहे. तुर्तास तरी त्यांची फाशी उद्या जी होणार होती ती टळली असं आपल्याला म्हणता येईल.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी. तर निमिषा प्रिया प्रकरणामध्ये एक महत्त्वाची अपडेट येते, ती म्हणजे फाशी टळलेली आहे, फाशीची शिक्षा जी आहे ती स्थगित करण्यात आली आहे.